माझे नाव विलास बबन कोकाटे, राहणार खंडागळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझं दीड एकराचं थॉम्सनचा प्लॉट आहे. चार वर्षापासून बाग आहे आपल्याकडं. तर दोन वर्ष पहिले दुसरेकडं हे होते, मार्गदर्शन होतं. आता दोन वर्षापासून आयडियलचं मार्गदर्शन घेतो आहे. तर गेल्या वर्षी लोकलचा प्लॉट असून रशियाला काढला होता माल, तर ऐंशी टक्के हार्वेस्टिंग झाली. यावर्षी एक्सपोर्टचं थेरी चालू आहे. आत्तापर्यंत चांगला आहे प्लॉट. यावेळेस आयडियलचे ट्रीटमेंट चालू असताना पहिले माती प्र परीक्षण केले, परत पानदेठ परीक्षण केले, त्यानुसार खताचे डोस वापरले, पूर्ण हे आयडियलचे पूर्ण प्रॉडक्ट वापरले आणि <clears throat> berry सायझर चार वेळेस वापरले. पहिले डीप, परत दुसरे डीपला <clears throat> पुस स्प्रेला पण वापरले. तर साईज चांगली दिसते यावेळेस पण. शुगरला पण अडचण नव्हती आली गेल्या वर्षी पण, आणि यावर्षी पण येणार नाही असं वाटतं आहे. यावर्षी पण बेरी सायझरचं रिझल्ट चांगले आहे. एकशे वीस दिवसापर्यंत शुगर चांगले दाखवत आहे. तर एकशे चाळीस दिवसापर्यंत हार्वेस्टिंग होईल असं वाटतं आहे. <clears throat> Size सगळे अठरा प्लस झालेली आहे आत्ता. मला आयडियलचं मार्गदर्शन साठे साहेब आणि जाधव साहेबांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.